S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर मनपा कर्मचाऱ्याचा गोदाकाठावर खून. सविस्तर वृत्त असे, काल रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सातपूर मनपा विभागात काम करणाऱ्या सनी जॉन मायकल या कर्मचाऱ्याचा खून करण्यात आल्याची घटना घडली असून संपूर्ण नाशिक शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पंचवटी येथील गोदाघाटावरील बालाजी कोट या ठिकाणी रक्तबंबाळ अवस्थेत सनीला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. सनी आपल्या मित्रांसोबत पानटपरीवर चालला असताना समोरून येणाऱ्या दुचाकीवर काही मुले होते. त्यांचा धक्का लागल्याने सनी व त्याच्या मित्रांमध्ये त्या मुलांशी वाद झाला. त्यानंतर संशयितांनी आपल्या काही मित्रांना दारू पिण्यासाठी बोलावून बालाजी कोट येथे बोलावले आणि त्यानंतर सनीवर धारदार शस्त्रांनी वार केले. सनीच्या वर्मी घाव लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांत खुनाचा गुन्हा दाखल झाला असून आरोपींचा शोध सुरू आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.